नमस्कार. mahajyoti अंतर्गत सर्वात आनंदाची बातमी म्हणजे J E NEET M H T C E T दोन हजार पंचवीस परीक्षा पूर्वप्रशिक्षणाकरता पात्र विद्यार्थ्यांची म्हणजेच mahajyoti मोफत टॅब योजनेची चौथी निवड यादी आता नुकतीच पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर यामध्ये परिपत्रक पाहू शकता. पहिली यादी आहे चार हजार नऊशे तेरा उमेदवारांची, दुसरी यादी दोन हजार दोनशे अठ्ठेचाळीस उमेदवारांची आणि तिसरी यादी चारशे पंधरा विद्यार्थ्यांची. अशा याद्या तीन याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या होत्या आणि उर्वरित टॅबची संख्या विचारात घेता आता एकूण तीनशे त्रेपन्न जागांकरता प्रत्येक कॅटेगरीनुसार नवीन विद्यार्थ्यांची चौथी मेरिट लिस्ट आता पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर यामध्ये O B C, N T B, N T C आणि एन टी डी अशा प्रकारे ही यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर या सर्व याद्या डायरेक्ट आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकवर, व्हॉट्सअप ग्रुपवरती तसेच टेलिग्राम चॅनलवरती डाउनलोड करू शकता. तर यामध्ये रजिस्ट्रेशन I D, उमेदवाराचं नाव, कॅटेगरी, जेंडर आणि डेट ऑफ बर्थ अशा प्रकारे सर्व याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. अशा प्रकारे ही महत्त्वाची अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून जेणेकरून लाभार्थ्यांना टॅब योजनेची सर्व अपडेट मिळेल.